राज्यभरातल्या अनेक शेतकऱ्यांनी यंदा कापसाचे भाव वाढतील या अपेक्षेने कापूस घरात तसाच साठवून ठेवला होता. पण गेल्या काही महिन्यांमध्ये काय तर गेल्या दोन वर्षात कापसाच्या दरात वाढ झाल्याचं चित्र मात्र काही दिसत नाहीये. दर जैसे थे असल्यासारखी स्थिती यंदा शेतकऱ्यांच्या कापसाची आहे. कापसाचा दर प्रति क्विंटल सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान राहिला आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. अशातही काही शेतकरी भाववाढीची अपेक्षा ठेवून आहेत. या हंगामात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. पण शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की डिसेंबरमध्ये कापसाचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे का? तर आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत की जागतिक पातळीवर कापसाची काय स्थिती आहे, देशभरात कापसाची आयात निर्यात किती झाली आहे, मागील तीन वर्षात कापसाला किती दर मिळालाय आणि आता बाजारात कापसाला किती दर मिळतोय, कापसाचे दर न वाढण्याची काय काय कारणे आहेत आणि भविष्यात कापसाचे दर काय राहतील, या तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आम्ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे माहिती विषयक व्हिडिओ नेहमी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंय का? जर नसेल केलं तर तेही आत्ताच न चुकता करून घ्या आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ हा तुमच्यापासून मिस होणार नाही. आता वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. कापूस हे भारतातील सर्वात महत्त्वाचे व्यावसायिक पीक आहे, ज्या पिकाला आपण पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं. जागतिक स्तरावर चीन आणि युएसए नंतर भारत हा कापूस उत्पादन करणारा प्रमुख देश असून एकूण जागतिक कापूस उत्पादनापैकी पंचवीस टक्के वाटा हा भारताचा आहे. आता यंदा भारताचे कापसाचे उत्पादन याचा अंदाज सांगायचा झाल्यास युएसडीए एफ एस च्या अंदाजानुसार विपणन वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये भारतातील कापूस उत्पादन पंचवीस पूर्णांक चार दशलक्ष चारशे ऐंशी I B bells आहे. जागतिक कापूस उत्पादनात दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये एकशे पंधरा पूर्णांक नऊ दशलक्ष गाठींपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे आणि दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंत हे एकशे तेरा दशलक्ष गाठींपर्यंत होत्या. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये एकशे अठरा पूर्णांक तीन दशलक्ष गाठींपर्यंत होते आणि दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मध्ये एकशे सतरा दशलक्ष गाठींपर्यंत होते. परंतु दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी हे उत्पादन जास्त असण्याची शक्यता आहे. आता जितकं कापसाचे उत्पादन किती झाले हे महत्वाचं असतं, अगदी त्याचप्रमाणे कापसाची आयात निर्यात किती झाली यावर देखील कापसाचे बाजारभाव हे अवलंबून असतात.
आता हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये की यंदा कापसाला खूप कमी भाव मिळालाय. म्हणजे जरी हमी भावापेक्षा भाव मिळत असला तरी शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे कापसाला दर मात्र काही मिळालेला नाहीये. याला प्रमुख कारण आहे ती म्हणजे आयात आणि निर्यात. भारतातील कापसाची आयात आणि निर्यातीबाबतीत सांगायचे झाल्यास दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये आयातीत आणि निर्यातीत वाढ होण्याचा अंदाज आहे. हाच कल जागतिक पातळीवर दिसला असून मागील वर्षाच्या तुलनेत आयात व निर्यातमध्ये सरासरी सहा टक्के वाढ झाली आहे. ही झाली उत्पादनाची आयात निर्यातीची स्थिती. पण गेल्या तीन वर्षात कापसाचे भाव काय होते? तर यंदा एक तारखेपासून दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या खरीप हंगामात अमेरिका, ब्राझील आणि तुर्कीसह पीक जास्त असेल या अपेक्षेने कापसाचे दर हे कमी झाले. आता मागील तीन वर्षात ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत कापसाच्या किमती कशा होतात ते देखील सांगते. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव हा किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहे, तरी देखील शेतकऱ्यांच्या उत्पादनाच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या कापसाला कमी दर मिळत आहे. असं आम्ही नाही म्हणत, तर असं शेतकरी म्हणतायत. शेतकऱ्यांना दहा हजारांपर्यंत दराची अपेक्षा होती, परंतु तसा दर मागील तीन वर्षात देखील शेतकऱ्यांच्या कापसाला मिळालेला नाहीये. आता ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये कापसाला सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल.